हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गेल्या चाळीस वर्षांचा या कॉलनीतील विकासाचा बॅकलॉग भरून काढला आमदार फारुख शाह. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक पंधरा साई एकता कॉलनीमध्ये अहिरे ते गायकवाड यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामात चाळीस लक्ष खर्च कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की या भागात सुमारे चाळीस वर्षापासून कॉलनी असून या भागात रस्त्याचं काम झालेलं नव्हतं, परंतु आमदार फारुख शाह यांचा धुळे शहर विकास कामाचा झंझावत बघता आणि परिसरातील कॉलनी भागातील लोकांनी व या प्रभागाच्या नगरसेविका सुशीलाताई इशी यांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे मागणी केली होती. त्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत आमदार साहेबांनी या भागात साई एकता कॉलनीमध्ये चाळीस लक्ष रुपये कामाचा निधी शासनाकडून उपलब्ध करून दिला व त्याचे लोकार्पण होत आहे. आम्ही धुळे शहरात आजपर्यंत भरपूर आमदार बघितले, परंतु आपल्या समस्या ताबडतोब सोडवणारा पहिलाच आमदार आम्ही धुळे शहरात बघितलाय व यापुढे सुद्धा आम्ही आमदार फारुख शाह यांच्या पाठीशी उभे राहू, अशी ग्वाही या भागातील नागरिकांनी या कार्यक्रमात व्यक्त केली. धुळे शहरातील सुमारे पंच्याहत्तर टक्के काम आमदार फारुख शाह यांनी आपल्या कारकिर्दीत पूर्ण केलेले असून संपूर्ण शहराचा विकास कसा होईल याचा ध्यास आमदार फारुख शाह यांनी घेतलाय व त्याची जास्त प्रचिती म्हणून साई एकता कॉलनीमध्ये चाळीस लाख रुपये कामाचे लोकार्पण होत आहे. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, योगेश येशी, प्राध्यापक विनोद उपरवट, प्रवीण खरे, आसिफ पोपट शाह, प्यारेलाल पिंजारी, डॉक्टर शराफत अली, हारून खाटीक, डॉक्टर बापूराव पवार, अनिश शाह, अझहर सय्यद, राजेंद्र बेडसे, किरण शेवाळे, अनिल ढाकोडे, राजेंद्र पाटील, दत्तू जगताप, अनिल ठाकरे, प्रदीप उपासने, नरोत्तम कुवर, प्रल्हाद पाकळे, भीमराज यवराज, रणजित गोरसे, सुरेश येवले, कुंदन वाडखेडकर, भटू शिरसाळे, अनिकेत विदाते, मनोहर महाले, अशोक हिरे, सविता आहिरे, केदार पाठक, मलिका खाटीक, यू के वानखेडकर, किरण शिंदे, रंजना विदाते, शर्मिला ठाकरे, आरती देशमुख, वंदना पाटील, शोभा पाकळे, सविता आहिरे, छाया भामरे, कमल शंकपाळ, शीला गायकवाड, शोभा गवळे, रियाज शाह, सौदा आलम, अब्रार शाह, सलमान खान, हाशम अन्सारी, शाबान अन्सारी, कौसर शाह आदी उपस्थित होते.
उभे राहतात. असं या कामामुळे एक तत्पर आमदार असं त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक कौतुक करतो.
ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.